पालघर जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्थेच्या बिकट परिस्थितीविरोधात सामाजिक संघटना आक्रमक झाल्या. पालघर सामाजिक कृती गटाच्या वतीने येत्या 10 फेब्रुवारी रोजी जव्हार येथे धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. कुपोषण आणि अपुऱ्या आरोग्य सुविधांमुळे 2014मध्ये पालघर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली होती. मात्र तब्बल 11 वर्षे उलटूनही जिल्हा रुग्णालय उभारणीचे काम रखडल्याने नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होतीये. निधीअभावी जिल्हा रुग्णालयासह मनोट्रॉमा रुग्णालयाचे कामही अपूर्ण असल्याचा आरोप करण्यात येतोय. तसेच जव्हार उपजिल्हा रुग्णालय 200 खाटांचे करण्याचे आश्वासन अद्याप पूर्ण झाले नाही. पालघर येथील प्रस्तावित वैद्यकीय महाविद्यालय, महिला रुग्णालय तसेच ग्रामीण आरोग्य केंद्रांची कामेही रखडल्याचं सांगितलं जाते. आरोग्य विभागातील ANM, MPW आणि तज्ज्ञ डॉक्टरांची पदे रिक्त असल्याने आरोग्य सेवा कोलमडल्याचा आरोप करण्यात येतोय. या पार्श्वभूमीवर जिल्हा रुग्णालय तातडीने सुरू करणे, रिक्त पदे भरणे, औषधांचा पुरवठा आणि नवजात बालकांसाठी अतिदक्षता कक्ष सुरू करण्याच्या मागण्यांसाठी 10 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता जव्हार अपर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे.